नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण परिमितीय चाचणीमधली टी परीक्षिका, त्याच्या अनुषंगिक येणाऱ्या बाबी आणि एक उदाहरण आपण घेतलं होतं की टी परीक्षिका काढायची कशी. मित्रांनो, आजच्या भागात आपण परिमितीय चाचणीमधील पुढची जी काही टेस्ट आहे किंवा जी चाचणी आहे ती आहे सहसंबंध पद्धती. आता या सहसंबंधी सहसंबंध पद्धती आपल्याला काढायची असेल म्हणजे ज्या दोन चलांमध्ये सहसंबंध दर्शविला जातो त्याला आपण सहसंबंध पद्धतीचा वापर करत असतो. मग आता ही सहसंबंध पद्धती जी आहे ही नेमकी काय आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. की जेव्हा तुम्ही संशोधनाचा विषय मांडत असतात किंवा जी काही शीर्षक तुम्ही टाकता किंवा समस्या जी मांडत असतात त्यामध्ये दोन किंवा दोनापेक्षा अधिक चलांचा तुम्ही काय करत असतात, विचार करत असतात. मग जेव्हा एका चलामध्ये जे काही बदल होतो आणि त्या बदलामुळे दुसऱ्या चलात पण जेव्हा बदल होतो तर अशा बदलांना दोन चलातील सहसंबंध आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. आता इथे एक उदाहरण दिलंय बघा. महागाई वाढली की खरेदी आणि विक्रीवर काय होत असतो, परिणाम होत असतो. म्हणजे एका चलामध्ये जर बदल झाला तर निश्चितच दुसऱ्या चलामध्ये सुद्धा काय होत असतो, बदल होत असतो, असं आपण इथे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सहसंबंधामध्ये फक्त दोन चलं जी दिलेली असतील त्याच्यातील सहसंबंधाचा आपण अभ्यास करत नाही, तर त्या भिन्न चलातील सहसंबंधाच्या प्रमाणाचा सुद्धा आपण काय करत असतो, इथे विचार करत असतो. कारण फक्त दोन चलातला सहसंबंध अभ्यासून आपल्याला उपयोग नाहीये, तर नेमकं त्या चलांमधले जे काही सहसंबंध आहे, कोणती भिन्न चल जी आहे, तर त्याचा सुद्धा आपण इथे काय करत असतो, विचार करत असतो. त्याच पद्धतीने भिन्न चलातील जे काही सहसंबंध असतात आणि त्या सहसंबंधाचं जे काही प्रमाण असतं त्या प्रमाणाला सहसंबंध गुणक असं सुद्धा आपण काय करत असतो, म्हणत असतो. आणि या सहसंबंध गुणकामुळे चलामध्ये किती जवळीकता आहे याची काय केली जाते, मोजणी केली जाते किंवा त्याचं मोजमाप हे केलं जात असतं. त्याच पद्धतीने सहसंबंध भाकीत करण्यासाठी आपल्याला मदत होते किंवा ज्यामुळे अनिश्चितता कमी होण्यास आपल्याला मदत होते. कारण सहसंबंधावर आधारित भाकीतं जी काही असतात ती कदाचित विश्वसनीय आणि वास्तवाच्या जवळ असतात आणि म्हणून सहसंबंधाबाबत जे काही भाकीतं असतात ती करण्यासाठी आपल्याला ह्याचा काय होत असतो, उपयोग होत असतो किंवा त्याचा फायदा होत असतो. आणि सहसंबंध गुणक जो काही असतो त्याला एकक नसतं, म्हणून त्या सहसंबंध गुणकाची जी काही किंमत असते ते वजा एक पासून अधिक एक पर्यंत असते. आणि जेव्हा सहसंबंध गुणकाची वजा एक किंमत असते त्यास आदर्श ऋण सहसंबंध असं म्हटलं जातं आणि अधिक एक असा ज्या वेळेला गुणकाची किंमत असते तर त्यावेळेला आदर्श धन सहसंबंध आहे असं काय केलं जात असतं, म्हटलं जात असतं. म्हणजेच एकूणच तुमच्या लक्षात आलं असेल की एका चलामध्ये जर बदल झाला तर दुसऱ्या चलामध्ये सुद्धा बदल होत असतो. तर हा जो बदल होत असतो तर त्या बदलाला आपण काय म्हणत असतो किंवा तो जो काही गुणक असतो त्याला आपण सहसंबंध गुणक असं म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो, आता आपल्याला असं लक्षात आलं असेल की जेव्हा एका चलामध्ये बदल होतो त्याला दुसऱ्या चलामध्ये सुद्धा निश्चितच बदल होतो. त्या प्र-, प्रक्रियेला आपण काय म्हणत असतो, सहसंबंध. ह्या बाबी आपण या, या, या संकल्पनेने आपण काय करत असतो, त्याला संबोधित असतो. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण सहसंबंध पद्धती म्हणजे नेमकी काय किंवा सहसंबंध म्हणजे नेमकं काय ही संकल्पना समजून घेतली. पुढील भागात आपण सहसंबंध पद्धतीचे जे काही प्रकार आहेत किंवा सहसंबंधाचे जे प्रकार आहेत ते प्रकार अभ्यासणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.